बाबा आपण आपल्या गोऱ्याले नाव ठेवू का हो एखादं मस्त चांगलं वालं?
हे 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 नाव ठेवतं म्हणतं आपल्या गोऱ्याले, ठेव ना मग तुला एखादं कोणतं चांगलं वाटत असेल तर.
बाबा आपण आपल्या गोऱ्याचं नाव जर कृष्णा ठेवलं तर मस्त वाटेल ना?
तुले जे चांगलं वाटन ते ठेव बाबू.
आणि बाबा आपण आपल्या गोऱ्यासाठी मस्त अं, कपडे शिवू ना कपडे. त्याला कपडेच नाही बाबा, पा कसं राहते.
अरे बाबू ढोरायले कपडे नसते, ते तसेच राहत असते।
काऊन बाबा आपल्याला तर कपडे आहे, मग त्याला काऊन नाही बा कपडे? हा कपडे पाहिजे बाबा आपल्याला, त्या कृष्णाला कपडे शिवा तुम्ही.
अरे बाबू घुंगरू, ढोरायले कपडे नसते, त्याच्यासाठी कपडे नसते, त्याचे केसच त्याचे कपडे असते। आता आपल्या अंगावर पुऱ्या केस आहे का? आपल्या डोक्यावर आहे फक्त, तोंडावर आहे, आहे की नाही? म्हणून आपल्याला कपडे घालायला लागते आणि त्याला कपडे त्याच्यावाले केसच असते, त्यांनी कपडे नसते घालत, समजलं आता?
<laughs> काही पण खोटे बोलता बाबा. तुमच्या हातावर केस आहे, चेहऱ्यावर केस आहे, तुमच्या पायावर केस आहे, छातीवर आहे, सगळीकडे तर केस आहे. खोटे खोटे बोलत नका जाऊ.
पोट्ट लयच हुशार निघालं बा मायावालं। अ बाबू घुंगरू आता तुला कसं समजावून सांगू रे? इथं आहे वाटते, बरं झालं इथं तरी सापडला। हे नामदेवराव, अरे काय म्हणता पाटील काका, कसं काय यानं केलं? अरे तुझ्या घरी गेलतो राजा नामदेवराव मी, तुझी बायको सांगे जुन्या घरी गेले म्हणून इथं आलो राजा म्हणून. बरं झालं इथं तरी सापडला तू, नाही तर बाबू माय पाय लई दुखत होते, मग फिरू फिरू तुला पायता पायता घाण होत होती मायवाली. आ फिरू फिरू घाण होत होती, असं काय काम पडलं बा पाटील काका तुम्हाला मायावालं? अरे काही नाही राजा नामदेवराव, हे सोयाबीन डवराचं होतं ना मायावालं, म्हणून म्हणलं येतं का बा डवराले उद्या? असं सोयाबीन डवराले का? एकटाच मी, अजून माणूस लागन ना, माणूस पाहता येईन, एखादा पुष्प्या किष्प्या घेता येईन. तू येता का सांग फक्त. हा काही हरकत नाही ना, येतो ना मी, येतो येतो. नक्की नक्की सांग बा, चाट नको मारू फक्त वक्तावर. अरे काय पाटील काका तुम्हाला काय चाट मारणारा दिसतो का हो मी? हा येतो म्हणल्यावर येतो. बरं बरं ये मग उद्या या, तर मी अजून एखादा माणूस पाहतो. हा जातो मग मी घराकडं. हो हो या मग.
ओ बाबा कृष्णासाठी कपडे शिवा ना गल्या.
याचं कपड्यावरच घोडा अटकून नाही वाटते. चाल शिव आपण नंतर, चाल घराकडे चाल पहिले, चाल भूक लागली असेल ना तुला, चाल जेवण करू आपण घरी जाऊन मस्त, चाल बरं.
आणि खरोखरच शिवसान ना बाबा कृष्णाला कपडे?
अरे हो रे बा, चाल डोकं नको खाऊ, चाल बरं घराकडे चाल पहिले.
ये आता कृष्णा पण कपडे घालणार.
त्या कृष्णाले कपडे शिवायच्या आधी इकूनच टाकतो मी.
हा काय म्हणलं बाबा?
अ, कुठं काय काही नाही काही नाही, चाल चाल मग कड्यानं.
माय बाई, हे रंग्या आणि मंग्या कुठे गेले बैल उभे ठेवून? डवरा हाकला तर सोडून कुठे गेले ते दोघं? नाही का ते बैल आता त्या पराठीले तुडव ताडव करायचे? नाही तर काय माय, आता त्या बैलानं जर पराठी खाल्ली तर हो कांता काकू. नाही पराठी तर नाही खाता येत त्याले, कारण की मुसके बांधून असेल ना त्याच्या तोंडाले. अहो प्रेमीला, ते मास्क लावून आहे ना त्याच्या तोंडाले. आपण कसं मास्क लावू कोरोनाच्या काळात, तसं मास्क लावून आहे त्याच्या तोंडाले. त्याला मुसकं म्हणल्या का ते? ते मुसकं असल्यावर पराठी खाता येत नाही त्याले. बरं तुम्ही दोघी जणी जा आणि ते झोरे अटकून या बरं लवकर. जा लवकर या, लवकर लवकर झालं पाहिजे आपलं खत देणं.
कायचा विचार करत बसल्या रे बाया? काऊन बाई कायचा विचार करत बसल्या तुम्ही? जा ना लवकर लवकर झोरे ठेवून ये म्हणा येईल, लवकर लवकर खत देऊन घे ना याच्याकडून.
अहो नारायण भाऊ, झोरे ठेवायला चाललो होतो ना आम्ही, तेवढ्यात तुम्ही आले.
असं असं झोरे ठेवायला चालल्या का तुम्ही? जा जा मग लवकर ठेवा आणि हे लवकर लवकर या खत आले, झालं पाहिजे आजच्या ना आपलं.
बाप्पा आम्ही काय मशीन आहे का वा? आजच्या आज झालं पाहिजे म्हणजे खत देणं. आमच्या तिघीकडून एवढं मोठं वावर होणार आहे का लगेच लगेच खत देणं? काही बोलत राहते.
अहो प्रेमीला बाई, तुला जर मनात घेतलं तर एका घंट्यात पुरं वावरतून खत देऊन टाकतं म्हणलं, एवढा पावर आहे तू यात.
हो मी काय करंट देणारी बिजली नाही म्हणलं, बिजली माझ्या पावर आली.
कोण म्हणते बिजली नाही तू? चारशे चाळीस होटचा झटका देतो तू, एवढी बिजली आहे म्हणलं.
काय
कुठं काय हो, जाय झोरे ठेवून ये लवकर, या लवकर खत आले.
हो चालत होतो आम्ही, आले तुम्ही मधात नाही.
आता जातं का इथंच गोष्टी करतं, म्हणजे इथंच दिवस झाला आता तू खत द्यायचं कामच नाही मग.
चालली ना बापा, ए चालवच नाही वल्ली.
हे प्रेमीला बाई लय आगाऊ झाली एवढ्यात नाही, लय शिल्लक बोलते ना.
ए बाबू नारायणा, हे बैल पाय किती वेळचे उभे आहे इथं. ते रंग्या ते मंग्या कुठे गेले पाय? डवरा हाकला तर सोडून बसते गप्पा गोष्टी करत कुठे गेले ते दोघं पाय बरं त्याले.
हा अरे हो रे, ए लेकाचं रंग्या डवरा हाकला तर सोडून कुठं गेला लेकाचं?
पाय ना ते बैल तसेच उभे ठेवून चाललं गेलं कुठं होतं. काय फुकटाचे पैसे घेते काय? ए जरा डटा बरं बाबू तू, हा काहीच काम करत नाही ना.
थांब थांब, या रंग्याचा बजेट लावतोच मी आज. हे डवरा हाकला तर सोडून त्या मंग्या पैसे गेला असं हे गप्पा गोष्टी करायला. थांब थांब, या दोघांची काढतो मी पैसे. काय फुकटाचे घेते का लेकायचे? ए रंग्या कुठे गेला तू? ए रंग्या या मंग्यापाशी गेलो असं. थांब थांब, ये जा तिथं जाऊनच बजेट लावतो. रंग्या, ए रंग्या, लेका पाणी पण लय चालन लेका मंग्या, नाही पुरं चाला नाही एखादा म्हणा नदीले, तिकडं तिकडं पाणीच पाणी होतं लेका.
मग काय ते का रंग्या लयच कर केलता का पाण्यानं. आणि तुला माहित आहे त्या नदीवर पूर होता तर का त्या नामदेवरावले येतच नाही आलं ना, तिकडंच अटकला होता ना वावरात नाही, त्याचे तर लई जेले झाले असेल का नाही.
काय जे गेले रे? अरे त्या खोपड्यात जाऊन बसले होते ना, त्याच्या वावरात ते खोपडं नाही का, त्या खोपड्यात बसले होते म्हणते पाणी उतरे ठावकर. आणि जसं पाणी उतरलं बाबू तसे असे कुत्रं मागं लागलं, जसं काय असे पैसे सुटले म्हणते, घरी येऊनच दम घेतला म्हणते.
तुले कोण सांगे बे काहीच्या काही बोलत राहायचं, आपल्याच मनानं लावतं हातची.
अरे बा हातची नाही सांगा लागलो मी, त्यानं सांगितलं मले म्हणून तुला सांगा लागलो मी. नामदेवरावनं सांगितलं मले.
असं नामदेवरावनं सांगितलं तुले? बरं ते येता कसं काय आलं रे? अन नदीले तर पूर होता, मग पुरातून कसे काय आले ते दोघं बापले का सांग बरं.
अरे तसंही पूर उतरला होता म्हणे ना, पाणी एकदम खाली गेलं होतं म्हणे पुलाच्या.
असं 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 म्हणजे पुलाच्या खाली पाणी गेलं म्हणून तिला येता आलं, नाही तर अटकला होता का तिकडं नाही रे?
हो अजूनही जर पाणी उतरलं नसतं तर मग तिकडंच राहिलं असतं का वावरात. ए रंग्या मंग्या ह्या पित्तरचे रे, इथं काय करायला लागले तुम्ही रे?
हा आता हायले का रंग्या तुले शिवा?
ए लगा रंग्या तू रे मंग्या, अरे तुम्हाला काय अकला आहे की नाही बे? हा काम धंदे सोडून नुसते लगा गोष्टी थापत राहिल्या का? हा ते बैल तिकडं उभे ठेवून इथं आला नाही गोष्टी सांगाले का रे रंग्या? ते बैल उभे ठेवले तिथं डवरा हाकला तर सोडून इथं कायसाठी आला तू? हा कायसाठी आला सांग बरं मला. नारायण भाऊ आत्ताच आलो होतो मी, जस्ट आत्ताच आलो होतो, विचारा नाही तर मग गेले.
ए लगा रंग्या तू प्रत्येक गोष्ट मायार काऊन आणून सोडतो बे ए लेकाचं.
असं आत्ताच आला का तू? बरं बरं सांग रे मंग्या, खरी खरी सांग बरं, कधी आला हे इथं, किती वेळ झाला सांग मला लवकर, खरी खरी सांग. पण तो का खोटा बोलला मंग्या, तुला आजचे पैसे देतच नाही मी.
हा हे झाला असेल तरी अर्धा अहो अर्धा घंटा पकडून घ्या ना तुम्ही नारायण भाऊ. अहो, अर्धा घंटा झाला यायला येऊन इथं.
भलताच बदमाश आहे का मंग्या तू? का दोन मिनिट सांगा जास्तीत जास्त, अर्धा घंटा सांगा लागला एक मारी कानपटीत. जरा मला ऐकू दे ना काय बोला लागला तर, काय एवढ्या आरामानं हळूहळू बोला लागला, मला ऐकू दे. लगा बदमाश वानाचं दावा तिथं डवरा हाकल, डवरा सोडून इथं आला गोष्टी थापाले. रंग्या लवकर एका मिनिटात गेला तर बरं, तू डवरा हाकला नाही तो बजेट लावते बाबू. हो चाललो चाललो नारायण भाऊ, चाललोच मी. जा ना मग लवकर, माय का थोबाड पाहिजे नुसता ते पाहिलं तरी जाय लवकर. आणि चांगला दाबून हकलतो डवरा, घेशील वरतून वरतून खरडतले का नुसता.
बा समजते ना मले, आजचा डवरा हाकला लागलो का मी घेतो बरोबर मी. दिमाग खराब करते फालतू.
दिमाग आहे का पाय पहिले बेअक्कल थुत्राच्या. लय आहे का, नुसतं गोष्टी थापायला पाहिजे त्याले. हा आता तुम्हाला काय सांगितलं होतं भाऊ म्या काम करायले? हा तुम्ही काऊन उभे आहे इथं? अबे का मग या तू त्या रंग्यासारखा व्हायला लागला रे का ऐदी. जाणार का काम करणार काय फुकटाचे पैसे घेता का बे तुम्ही मायापासून? कामाच्या उलट्या बोमा नुसते गोष्टी थापत राहतील का वावरात येऊन?
जातो गवतच कापत होतो मी, ते रंगे आला म्हणत नाही काम ना धाम का ते काम करत नाही मला करू देत नाही.
असं तू आता हात पाय धरते ना ते काम करू नको म्हणते तुला नाही, दिमाग खराब करतो फालतू. जाय ते खत नेऊन दे त्या बायाले.
आ खत खत कोणचं? आपल्या वावरात खतच कुठं आहे?
काय हाय असा दिमाग खराब करता तुम्ही मायावाला. कोणचं खत म्हणा लागला आता तुले समजत नाही का कोणचं खत? अरे पराठीले द्यायचं खत, बाया आल्या ना खत द्यायले पराठीले, जाय ते बॅग नेऊन दे तिथं आणि टोपल्या टोपल्यानं त्या बायापर्यंत खत पोचवत जाय, जाय लवकर.
अरे बापरे, ए नारायण भाऊन तर अन पराठीतले खत द्यासाठी बॅगा टाकायला सांगितलं होतं गाडीतनी. अरे बापरे, आठवणच नाही राहिली मला तर बॅगा टाकायची गाडीतनी.
काय झालं आता? जा ना लवकर, ते बाया वाट पाहा लागल्या ना, जाय लवकर.
अ, अ, नारायण भाऊ, अ- अहो बैलगाडीत खताच्या बॅगा टाकायचंच विसरलो मी.
काय?